नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. आमच्या घरी गणपती बसलेला आहे बघा. आमचा गणपती तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आज त्याच निमित्ताने आम्ही शाडू मातीची मूर्ती बनवणार आहे गणपती बाप्पाची. तर चला बघूया आपण. हे बघा, आता हे घेतले आम्ही इथं शाडू माती. आता याचं बनवणार आहे आम्ही गणपती. चलो आता हे पहिले याला मातीला ना पहिले चांगलं मळून घेऊ आपण.
अय्यो.
पाणी सांडशील.
एक तुकडा.
पहिले आपण त्याचा आसन बनवूया गणपती बाप्पाचा.
गोळे लागले का?
गणपती बाप्पाचा आसन बनवू. हे असं गणपती बाप्पाचं आसन बनवायचं गोल गोल.
इथे घेते. थोडंसं पोट बनवायचं. पोटासाठी एवढंच लागणार, एवढंच गोळं. अय्यो.
ती मला गोळे बनवून देते आता इथं.
अरे बाबा, ही लईच लईच म्हणजे लईच चिकट सारखी लागते.
शाडू माती ती.
एवढंच गोळ लागतं. अय्यो, निघतच नाही शाडू माती. ताकद लावून काढायला लागते तिला. बरोबर बनवलं. याच्यावर ठेवायचं ना आपल्याला गोळं.
हे बघा, हे केलं आता मी गणपतीचं आसन. हे इथं ठेवून देत आता. आता हे बनवले गणपतीचे पाय.
या गोळ्याला थोडासा सर्कलचा आकार देऊन देऊ आता आपण.
हे बघा, आता हे झालं गणपती बाप्पाचं पोट. हे पोट झालं.
आणि हे गोळा बनवतो.
आता हे करूया त्याची छाती. अशी छाती बनवायची गणपती बाप्पाची. त्याला पाणी लावून असं.
गावाची याला कलर होती पण झालंच नाही, आत्ताशी झालं ते.
माझा अर्धा गणपती बाप्पा बनवून झाला तरी पिऊ असे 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 गोळा चालूच आहे बनवणं.
येलो कोण जाते ते एकदम माती.
हे बघा, आता गणपती बाप्पाचा फेस.
तुम्ही जर कधी गणपती बाप्पा बनवत असाल तर पहिले तुम्हाला हातावर तेल टाकून घ्यायचं आहे ना.
तेल कशाला, पाणी लावायचं.
हातावर पहिले बनवच्या आधी हातावर तेल टाकून मग ना माती घ्यायची. आता काय बनवायचं?
आपला हात बनवायचा आता.
अच्छा, हात. लगेच ना? या. लईच कडक झाली माती. ए. तू आता दुसरं काय बनवली? तुला हात बनव. असं बदल बदला.
गेलो. हे बघा मित्रांनो, आज बनवायचं लय भारी काम आहे. पण एक गोळा गोळा म्हणजे थोडंसं अवघड. ठीक आहे? मोदक बनवते तोपर्यंत हातात बन एवढंसं मोदक जमतं का? एवढासा मोदक गणपती बाप्पा बनवतो. आणि याला मोदकचा बी सेट.
हे बघा मित्रांनो, आमचा गणपती बाप्पा तयार आहे. आता याला फक्त फिनिशिंग करायची बाकी आहे फक्त.
तयार आहे.
हे बघा,
आणि मोदक बी बनवायचं आहे. आता
आता याला करू आपण फिनिशिंग. तू काय बनवलं पिऊ?
मोदक.
मोदक. पिऊने बघा मोदक कसं बनवलं, <laughs> दाखव ना. अगं दाखव ना. हे बघा पिऊने किती छान मोदक बनवले बघा,
अजून
छान मोदक बनवला. आणि माझी गणपतीची पण फिनिशिंग झालेली आहे.
फक्त आईज आणि मुकुट आईज राहिले अजून बनवायचे बाप्पाचे.
आता डोळे हे बघा, त्याचा मुकुट पण झालेला आहे. पगडी, गणपती बाप्पाची पगडी केली आम्ही.
पगडी.
त्याला फिनिशिंग करतो आता. हे बघा मित्रांनो, आमच्या गणपतीची फिनिशिंग झालेली आहे.
फक्त मोदक बनवायचं बाकी आहे.
मोदक बनवायचा आहे.
आणि या
माझा गणपती पूर्ण बनवून झाला तरी पिऊचा मोदक बनवणं चालूच आहे अजूनही बघा.
पण मी मोदक नाही बनवते, मम्मी बनवणार आहे मोदक आणि ह्या गोळ्याचं काहीतरी करते.
आता याला आहे ना पूर्ण एक दिवस सुकू देऊ, चांगला वाळला का मग उद्या आजच्या दिवस सुकू देऊ त्याला. आज पूर्ण दिवसभर सुकू द्यायचं आणि उद्या सकाळी त्याला कलर द्यायचा आणि सजवायचं.
मग उद्या आपण त्याला कलर करू.
हे बघा मित्रांनो, आमचा गणपती सुकलेला आहे छानपैकी, छानपैकी असा वाळलेला आहे.
आता
आता त्याला आम्ही डेकोरेट करणार आहे.
चलो.
कलरने देणार, फक्त डेकोरेट करणार आहे त्याला. हे बघा पिऊ आता टोपीला कलर देते. कोणता कलर देते पिऊ?
हे वाला दिला तर
पिंकवाला.
आता ग्रीन देते.
हे बघा मित्रांनो, आमचा गणपती बाप्पा तयार झालेला आहे.
जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि आमचा गणपती बाप्पा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
बाय. बाय.
बाय.